नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. बडूर येथील एकाचा खून, कासार शिरसी पोलीस ठाण्याला आले छावणीचे रूप, आरोपीला ताब्यात देण्याची ग्रामस्थांची मागणी. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की बडूर तालुका निलंगा येथील गुरुलिंग अशोक हसुरे हे त्यांच्या औंढा नजीकच्या शेतात जनावराला चारा कापत असताना पंचवीस एप्रिल रोजी जयंतीत झालेल्या भांडणाची कुरापत काढून एका जमावाने एकत्र जमून गंभीर जखमी करून खून केल्याची घटना घडली. यात विद्या विनय विद्यालय येथील शिक्षक यांचा मृत्यू झाला. मयताचे चुलते गुंडप्पा शिवप्पा हसुरे यांच्या फिर्यादीवरून आरोपी दत्तू मारुती गायकवाड औंढा, अजय महेश चौंडा कासार शिरसी, स्वप्नील सूर्यवंशी, आदित्य मोरे, गजेंद्र सरवदे कासार शिरसी, संजय गायकवाड, राजेंद्र गायकवाड, शहाजी गायकवाड राहणार औंढा यांच्यासह इतर जणांवर कलम एकशे तीन, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन, एकशे नव्वद, एकशे पंधरा ऑब्लिक दोन, तीनशे बावन्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. विशेष म्हणजे यातील मयत हा शिक्षक असून त्याचा या घटनेशी कसलाही संबंध नसून केवळ संशय घेऊन हत्या करण्यात आली आहे. त्या घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. यानंतर काही काळ तणाव निर्माण झाला. पोलिसांच्या मध्यस्थीने तणाव निवळण्यात आले. यावेळी कासार शिरसी परिसरात छावणीचे रूप आले होते.